नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग थोडा वेगळाच आहे की थोडा हट्टी, थोडं कडू, पण सत्य. कारण की कदाचित माझ्या बाबतीत जे झालं ते तुमच्या बाबतीत होऊ नये, कदाचित तुमचं पण डोळं उघडाव. कारण तुम्हाला माहीत आहे, माझी दुर्गा, त्याच्या अगोदर राधा हॉस्पिटलला ॲडमिट होती. त्या टायमिंगला मला किती प्रसंग आलं, किती अडचणी आले आणि किती जणांनी मला पैशासाठी नादी लावलं आणि किती जणांनी दिलं, ह्या बाबतीत आजचा ब्लॉग आहे. पण अशा लोकांवर विश्वास ठेवू नका की बोलतात एक आणि करतात दुसरंच. मग खायचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं. मग आता सविस्तर तुम्हाला मी सांगतो कसं मला येड्यात काढलं, कसं मला चुत्या बनवलं, किती मला नादी लावलं. अहो, ह्या लोकांच्या विश्वासावर जर माझी पोरगी हॉस्पिटलला ॲडमिट केली असती तर हे बघा, आज सोन्यासारखं लेकरू माझं टमटमीत होऊन नीट होऊन घरी आलं आहे. तर तुमच्यासारख्या म्हणजे ज्यांनी नादी लावलं ना त्यांच्यासारख्या तर विश्वासावर माझं लेकरू माझं जाऊ दे हो, मी समजा हातच्या राखून असतो या. मी फक्त एक कसं आहे, तुमची फिरकी घेतली, त्यातच मला कळलं की आपल्या जर दम नसला तर आपण बोलायचं हे नसतं की तुम्हाला मी मदत करते किंवा दादा काय अडचण आली तर बिंदास सांगा, स्वतःहून कॉल होऊन. आजही माझा परपंच आहे, माझी लेकरं बाळ आहे, मी माझ्या हिमतीवर त्यांना जन्म दिलेला आहे आणि पालन पोषण पण मीच करतोय. तुमच्या विश्वासावर म्हणल्यावर आज माझं जाऊ द्या होतं माझ्याकडं म्हणून सुखरूप घरी लेकरू आलं.
पडशील ना.
अहो, असले आश्वासन द्यायचं बंद करा जरा तुम्ही. डोंग्याची बाज तुमच्यापेक्षा भोंदू महाराज बरे, ते येतात ना ती बरी. कशामुळं? कारण एखाद्या गरिबाला तर तुम्ही असं आश्वासन दिलं तर त्याची मयतच घरी यायची की राव, नाही का? लेकरूच डायरेक्ट तुमच्या विश्वासावर असं ठेवलं देण्या घेण्याच्या, नाही मयत घरी येईन का नाही? असलं खेळ बंद करा. दुर्गा मावी इकडे ये, सांगतो काय झालं. <clears throat> दुर्गाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या टायमिंगला हा तुमची श्रद्धा असू द्या, श्रद्धा आहे, स्वामी समर्थाची भक्ती आहे, कॉल करताय, विचारपूस करताय, छान वाटते, आनंद आहे त्यात. पण आपल्या गाडीत जे दम नाही किंवा जे आपल्या ह्याने होत नाही ते आश्वासन द्यायचे नाही ना.
तुम्ही म्हणसान काय झालं, सविस्तर सांगणार आहे. आणि त्यात काय लाज नाही किंवा एवढं काय लज्जा नाही, काय नाही. जे आहे ते, जे घडलं तेच तुमच्या पुढं मांडायची माझी सवयच आहे. मग घरातलं असो किंवा बाहेरचं असो, मी चव्हाट्यावर आणतो, माहिती आहे ना तुम्हाला. हां, तर अशा काय गोष्टी त्या. तर कदाचित बाबा आमच्या बाबतीत असं झालं, कदाचित गरिबाच्या बाबतीत असे आश्वासन देऊ नका. लेकरू एखादं तुम्ही दानाला लावचाल, कळलं का? झालं काय विषय सांगतो. हॉस्पिटलमध्ये दुर्गाला ॲडमिट केलं. त्या टायमिंगला <coughs> बऱ्याच जणांचं कॉल आलं. त्यातल्या त्यात आता ह्यांची नावं घेऊ का, ह्यांची नावं घेऊ का, घ्यावं वाटतात, <coughs> घेतो. एक <coughs> भाऊसाहेब खेडकर म्हणून ह्यांनी कॉल केला मला. आहे का 5 जण आहे ते. आता कोणाची काय काय कारणं आणि कोणी स्वतःहून काय काय म्हटलं ती सविस्तर तुम्हाला सांगतो. ह्या तर तुम्ही पण जग ओळखा, पाहुणं रावलं तर लांबच राहिले, पण ह्यात माणसं सुद्धा ओळखा. दादा दुर्गाला कसं काय काय झालं, अहो आम्ही तर व्हिडिओ बघितला निमो घाबरलो, अक्षरशः जीव वाटा नाही. माझी मंडळी पण अशी झाली तशी कावऱ्या बावऱ्या. दादा माझं काय बांधकाम चालू आहे, 40 लाखाचा बंगला आहे, त्यामुळं काय लक्ष देणं झालं नाही, पण आज व्हिडिओ बघितला. बरं बरं दादा काळजी घ्या बरं. दादा काय अडचण आली तर सांगा बरं का, कसली अडचण येऊ द्या, मग पैशाची येऊ काय येऊ लागलं नाही नाही अशा टायमिंगला नाही म्हणलं मग कधी द्यायचं बिंदा नाही हो म्हणलं, काय नाही गरज पैशाची म्हणलं, असू द्या. नाही नाही दादा सांगा पैशाची काय अडचण असली पाठवू का, नाही म्हणलं लागलं सांगेन. बरं ठीक आहे. <clears throat> बरं ह्यांनी परत काय केलं ती सांगतो. आता प्रियंकाला एक कॉल आला, एक पुण्याच्या सुरेखा म्हणून, सुरेखा ताई चांगलं मानतो आपण, सन्मान देतो, असं बिचारीची काय अडचण, पण आपल्या ह्याने होत नसलं तर बोलायचं नाही बरं का. <clears throat> प्रियंकाला, प्रियंका दुर्गा कुश आणि मी आता बाई हिडो बघितलं आणि काय बाया बघत बघत लेकराचं काय झालं, काळजी का काय पैशाची अडचण आहे का काय, काय असली सांग, काय म्हणले का तुला?
पैसे देते म्हणलं, मी म्हणलं नाही लागत पैसे.
हां
ताई म्हणल्या जर लयच अडचण आली तर दादांना मला कॉल करायला लावा, मिस्टरांना बोलायला होतं.
लगेच पैसे दे. हां हां जमतंय, ठीक आहे, लगेच पैसे देते. बरं ह्यांनी पण परत काय केलं तर ऐका.
म्हणलं नाही पैशाची काय गरज.
आता तिसरा कॉल <coughs> मुंबईवरून कल्याणी म्हणून, मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, कारण की आपण जे आहे ते बोलतो. दादा काय नाही ते तुम्ही काल माझा कॉल रिसीव्ह केला नाही, आज केला, उचललं, बरं झालं. दुर्गाला कुसकावं असं झालं, म्हणलं जरा झालं, बरं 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 ठीक आहे दादा, ते 10,000 रुपये सोडायचे होते.
दुर्गापाशी
म्हणलं कशाला, तिकडं हो, हो तिकडं, हो तिकडं.
पैसे सोडायचे होते आपण कशाला? नाही ते दुर्गा आजारी, ते अशा टायमिंगला नाही म्हणलं मग कधी सोडाय? अहो नको ताई नको, काय गरज आहे? नाही नाही सोडते ना सोडते. आईला सका म्हणलं अवघडच आहे. म्हणलं नाही ताई काही सुद्धा गरज नाही, तुम्ही बोलला ह्यातच तुमचा आशीर्वाद, हिथंच माझी दुर्गा नीट झाली, काही गरज नाही पैशाची म्हणलं. मग परत ह्यांनी पण कसा रंग दाखवला ते दाखवतो. बरं एक जणाला तर मागितलं पण नाही, एक जणालाही मागितलं नाही आपण. बरे बाबा ही शेळगावची सुरेखात आहे, ह्यांनी तर गेले वेळ. बरं दादा मला कळलं तुम्हाला पैशाची अडचण आहे वाटतंय, मी काय पण करतोय थोडं का होणार 10 किंवा 5 हजार तरी पाठवते. बरं बरं ठीक आहे. म्हणजे असे बरेच जण आहेत. बरं मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणलं. आणि नेहमी सांगतो मित्रांनो, दुसऱ्याकडनं तुम्ही अपेक्षा कधी ठेवायची नाही. अपेक्षेची सवय लागली तर तसंच ते रोग आहे एक, ते अंगी जडतो. आणि तसंच दुसऱ्याच्या जीवावर तुम्हाला सांगतो, कुणाच्याला तुमचं मेकअपचा खर्चसुद्धा किंवा तुमचं परपंच चालवायची आशा लागते नाही, चटणी भाकर खायची पण कोणाची आशा करायची नाही. तर ह्या लोकांनी काय केलं सांगतो, पुण्याची पण सोलापूरची पण रेणुका म्हणून आहे, त्यांचं पण सांगतो. त्यांनी तर असं नादी लावलं <clears throat> की बाबा शेवटी या जावं आलो, मला परीक्षा बघायची. आणि आता ह्यांनी काय केलं ती सांगण्या अगोदर एक सांगतो. ॲक्च्युली मित्रांनो, माझ्याकडे मला 2 मुली एक मुलगा आणि माझा प्रपंच म्हणून सोमादादा शिल्लक पैसे ठेवतो, लोकांना 2-2 हात भरून दान करतो. शाळेला झाडं 10-10 हजाराची, गणपतीला वर्गणी 10-10 हजार 11 हजार, मुलांना बक्षीस देतो, शाळेला 5-5 हजार पॉकेट देतो. हा कोणा डिलिव्हरी व्हायची होती गरीब ती उस्तुडी 35,000 दिले, असे दिले. माझ्याकडे पैसे शिल्लक नसतील असं आहे का? पैसा असतो या, पण ह्यांना मागितल्यानंतर हे देतील का? किंवा अशीच वेळ असते की लोकांची परीक्षा घ्यायची. म्हणून चला म्हणलं, ते दार लाव का, उठ दार लाव. ह्यांनी काय केलं सांगतो, म्हणलं चला अशातच आपण <coughs> टायमिंग अरे म्हणलं ही खरंच लोक म्हणतात ती खरं आहे का बरं, की असं जे म्हणतात की अडचण आली आम्ही तुमच्यासाठी संकटाला धावून येऊ, तुमची मुलगी म्हणजे आमची, आमचं दुर्गावलं खूप प्रेम आहे, आम्हाला लय आवडते, हे खरं आहे का? का नुसतं तोंडाची वाप घालवतात. चला म्हणलं आज काय करू, असा प्रसंग आला ह्या प्रसंगामध्ये आपण, आणि मला मागायचंच असतं ना खरंच पैसे, मी कॉल करून मागितले असते. मी काय केलं माहिती आहे का, चल म्हणलं जे प्रियंका तुला कोणी कोणी कॉल केलं पैशासाठी सांग, कोण कोण देतं म्हणलं. म्हणली ही एक ती एक, हां चला चल म्हणलं, त्यांना मेसेज दी नंबर इकडं नंबर घेतलं, मला जे जे म्हणले नंबर चल संध्याला टाकलं, चला म्हणलं 10-10 हजाराची अडचण आहे, 10-10 हजार रुपये पाहिजेत. तर <clears throat> पहिलं ऐका, हे भाऊसाहेब खेडकर ह्यांनी दुपारी मेसेज टाकलेला, पोचलाय मेसेज, संध्याकाळ रिप्लाय काय आलाय माहिती आहे का, ते झोपल्यात.
म्हणजे असं दाखवलं की त्याची बायको बोलती, ते झोपल्यात, मोबाईल नवऱ्याचा आणि बायकोला पासवर्ड माहीत आहे, ते झोपल्यात. बरं ठीक आहे. <laughs> मला थोडं हसू आलं. आणि <clears throat> परत त्याला सकाळ ना बरं होईल का काय मी म्हणलं, तर दादा आज संडे आहे, तर आज तर काय नाही, उद्याच्याला कदाचित प्रयत्न. अजून रिप्लाय नाही अजून. कदाचित माझ्या बाबतीत जे होतं आहे, माझा अनुभव मी तुमच्या पुढे मांडतोय, जे सत्य आहे त्याला मरण नसतं मित्रांनो. हां, कल्याणी नाही, कल्याणी काय केलं, चल मेसेज टाकला मी, चला 10,000 लागतात. थोड्या वेळाने रिप्लाय, <coughs> दादा 10 नाही व्हायचे पण 5 होईल. बरं ठीक आहे म्हणलं, बघाव तरी द्या म्हणलं 5. दादा संध्याकाळपर्यंत देते. परत दुसऱ्या दिवशी, दादा सॉरी ॲडजस्ट झाली नाही, उद्यापर्यंत देते. दादा दुसऱ्या दिवशी, दादा तुमच्यामुळं मी माणसं ओळखाय शिकले. काय तर मी लय जणांना पैसे मागितले हो का, तुम्हाला स्क्रीनशॉट दिले, मला मेसेज दिले, जाऊ दे बिचारीने प्रयत्न तरी केला, समाधान तर दिलं की बाबा देते, त्या आधार वाटला. पण मला खरंच बघायचं होतं की ही लोकं खरी असतात का, ही जे आपण डोळ्याने बघतो कानाने, हे खरं आहे का? नाही मित्रांनो, हे खरं नसतंय. आता सूर्यकाताईंना कॉल केला, तुमचं काय झालं? <coughs> मग त्या कल्याणीला मी काय म्हणलं, असं म्हणलं जाऊ द्या, माझ्यामुळं तर तुम्ही माणसं ओळखाय शिकला ना, मी पण तुमच्यामुळं शिकलो माणसं ओळखाय. फिटाफिट, हां फिटाफिट झाली. कदाचित असं आश्वासन द्यायचं नाही कोणाला. म्हणलं आज एक मी पैसेवाला आहे, थोडं पैसे माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट करून ठेवतो, म्हणून माझं जाऊ दे, मी कशी पण जळ भरून निघन. पण गरिबाने काय बॉम्ब लायचं का? असे आश्वासन गरिबाला द्यायचे नाहीत. चला सुरेखाताईकडे येऊ आपण. सुरेखाताई म्हणलं काय झालं? म्हणले नाही दादा मी त्यांना कॉल करते, संध्याकाळपर्यंत बघते. दादा हा गाडीचा हप्ता भरला, सॉरी बरं का. अहो सॉरी खरं आहे तुमचं ताई, पण तुमचं सॉरी एखाद्या जेव्हा भेटू शकतं ना. कारण मी कदाचित असं म्हणलं चला सुरेखाताई आज पैसे देणार आहेत, देतो म्हणल्यात, आणि तुमच्या विश्वासावर मी मेडिकलवाला उधार नाही हो, गचोर धरून मारायचा नाही ना, हे चुकीचं आहे. आज मी जाऊ द्या, माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून माझी जेवढी फॅमिली त्यांनी सावध व्हा, अशा गोष्टीला बळी पडू नका कोणाच्या. मी काय म्हणतो, माझ्या बँकेत जरी पैसा असला ना तरी त्याचा मी मालक नाही. इमर्जन्सी मला तर रातच्याला अडचण आली आणि मला मागितलं कोणी हॉस्पिटलमध्ये आणि माझं ATM बंद पडलं, बँकच बंद आहे, काय करता? खिशात जेवढं आहे त्याचा तेवढा मालक आहे. कोणाच्या ह्याच्यावर बसणार, तिकडं 5 एकर इकडं 10 एकर, ते देईन ही घेईन, हां कोणी कोणाचं नसतंय पैशाच्या बाबतीत. आता शेलगावची सुरेख हिला तर माहीत पण नाही कधी काही नाही. मी 5,000 सोडणार आहे, आज तिथं गेले सोडते.
दादा तो माणूस सोडायच लागलाय, उद्या सकाळ सोडतोय, परवा सकाळ सोडतोय, अजून मेसेज नाही. अहो नाही मला गरज. आता सोलापूरच्या रेणुकत आहे. हो दादा देणार की, तुम्ही मागितले म्हणलो आम्ही नाही म्हणून कसं जमन, देणार की, हो देणार. फोनपे नंबर पाठवला, म्हणलं बघू. आणि काय आहे माहिती आहे, त्यांनी असं पाठवलं ना लगेच एका मिनिटात माघार रिटर्न करायचे होते. आपल्याला फक्त लोक ओळखाय शिकायचे. आणि कदाचित आजचा ब्लॉग ही तुमचं डोळे उघडण्यासाठी. दादा ते मिस्टरांकडं नाही, मी बाहेरनं बघते कोणच देणार. 2 दिवस झाले. दादा एक जण आहे व्याजाने देतोय, पण 2 तारखेपर्यंत थांबायला लागेल. असू दे, चांगला प्रयत्न केला, छान वाटलं. पण कसं आहे माहिती आहे का, पहिल्यापासून मी सांगतोय मित्रांनो, कदाचित दुसऱ्याकडनं अपेक्षा सोडून द्यायच्या, दुसऱ्याकडनं घ्यायचं असलं तर त्यांचा वेळ घ्यायचा, तिथं आनंद भेटतो आणि वेळ ही कायमचं ध्यानात राहतो. पण अशी लोक आहे ती, मला काय ह्यांच्यावर टिपूर फोडायचं नाही किंवा हे व्हायचं नाही. कदाचित तुम्ही कुठं चुकताय ते मी तुमची चुकी दाखवून देतोय की आपल्या ह्याने होत नाही ना, तर असं आश्वासन द्यायचं नाही. हा तुम्ही विचारपूस करा की दादा बरं आहे का, दुर्गाला आणलं घरी, काळजी घ्या, असं म्हणायचं नाही. तुम्हाला कळत नाही त्या दवाखान्यात चांगल्या जायचं, मोठ्या दवाखान्याने चांगली स्टेटमेंट घ्या. अरे बाबा बोलण्यापेक्षा 20,000 बंडल उशाला ठेवू ना बिस्किट पोड्याच्या जाग्यावर आणि मग बोल ना. कारण आपण सहज बोलून निघतो, पण झाडा जे जे त्याला खायला लागतं आई बापाला. हां अजून बरेच जण आहे ते बरं का, ते काय म्हणजे मी ते समध्यांना मेसेज टाकलं नाही, लय जण म्हणले, मोजकेच माणसांना टाकले. आणि कदाचित ही मेसेज टाकले होते की त्यांची सत्व परीक्षा घेण्यासाठी. ॲक्च्युली माझा दवाखाना करून आणि त्या दवाखान्यातच जे कॅशियर ही माझे फॅन आहेत मोठे मोठे, हिथंच माझ्या बिल्डिंगमध्ये एवढे आहेत ना, एवढी मोठी माणसं मी हस्ती करून ठेवलेली ना, एक कॉल केला ना 50,000 1 लाख रुपये असे सोडते असे त्या. आणि कदाचित माझी इन्व्हेस्टमेंट आहे, अकाउंटला पैसे आहेत, परपंच माझा म्हणल्यावर मी कोणाकडनं अपेक्षा केली नाही पाहिजे, माझा परपंच मीच केलं पाहिजे ना. आज लोकांना देतो माझ्याकडं नाही असं आहे का? मी कच दिसणं बिल भरलं, मेडिकल हे शिल्लक पैसा आहे, असं काय नाही. पण विषय काय असतो की तुमची मी सत्व परीक्षा घेतली आणि त्यातच मला तुम्ही तुमचा रंग दाखवला, माझी पण जागा तुम्ही मला दाखवून दिली. पण असे आश्वासन खोटे देऊ नका. आपल्या ह्याने होत नाही, पेलणं होत नाही, तोलणं होत नाही तर द्यायचं नाही किंवा कोणाला अपेक्षा द्यायची नाही. अजून पण सांगतो, आज एक आमच्याकडं आहे म्हणून आम्ही सहज दवाखाना भरून निघलो. जो हातावचं पोट आहे, गरीब परिस्थिती आहे, अशाला तुम्ही आश्वासन दिल्यात, अहो आनंद त्याचा काय त्या ज्या जीवाला माहीत असतो. देतो म्हटलं आणि ऐन त्या टायमिंगला तुम्ही असं हात काढलं, मरण लेकरू एखाद्याचं. अशी वेळ येऊन देऊ नका. कदाचित माझ्या बाबतीत घडलं असं कोणाच्या बाबतीत घडू नये, ही चुकी होऊन देऊ नका. भले आपले संबंध आहे असं राहू द्या, पण अतिमय दाखवू नका होत नसेल तर. आणि काय नाही, तुम्ही जरी मला पैसे सोडले असले तर लगेच रिटर्न करणार होतो फक्त मला. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार होतो की खरंच मित्रांनो, जे जे मला म्हणले की बघा हे झाले सूर्यताय कल्याणी, ही रेणुका झालं, हे भाऊसाहेब खेडकर ह्यांनी मला म्हणले की अडचणीच्या टायमिंगला तुम्हाला दादा पैसे देतो आणि दिले बरं का. हो का, आज ह्यांचं मी मनापासून आभार मानतो. खरंच हे देव माणसं. आणि मला गरज नव्हती पैसे म्हणून मी लगेच रिटर्न सोडले. फक्त ह्यांची परीक्षा बाई आज ते यशस्वी झाले असा संदेश देणार होतो, पण संदेश द्यायची वेगळीच वेळ आली. कळलं का? असं नका कोणाला येड्यात काढू किंवा या एखाद्याला चाळवणे लावू किंवा वायदं देऊ, अशा गोष्टी चुकीच्या आहेत. कळलं? तर मी अजून पण लोकांना मदत करतोय, मदत करतोय, करत राहणार आणि करणार आहे. माझी वर्गणी पण असते, शाळेलाही असते, बक्षीसं असते, ती समजा असते. तुम्ही बघताय, काय खोटं काय नाही. पहिले व्हिडिओ जाऊन बघा. असं 50,000 लाखां रुपये वाटलेले अजून पण करतो. आणि कोणाकडनंही मी कसली अपेक्षा केलेली नाही. कितीतरी जणांना चॅनल खोलून दिले, व्ह्यूज वाढून दिल्या, कितीतरी जणांना काय काय केलं, फुकट करून दिले. तास तास आपण बायको माझी चिडते, भाऊ चिडतो, समधी चिडते, तरी मी तुमच्यासाठी वेळ करून कधी एक रुपया कधी अपेक्षा ठेवली नाही एक रुपयाची. पण माझी अपेक्षा तुम्ही भंग केला. बघा, तुमच्या जीवाला पटलं असेल, कदाचित माझ्या बाबतीत झालं असं कोणाच्या बाबतीत होऊ नये. चला, एवढा संदेश द्यायचा होता. तर <clears throat> काय माझ्या बोलण्यातनं मन दुखलं असेल, वाईट वाटलं असलं तर अगदी मनापासून सॉरी बोलतो, कारण तुम्ही तसं वागला तसं मला बोलायला लागलं. असं पुन्हा वागू नका. अजून पुन्हा आपलं संबंध चांगले आहेत. मी तुम्हाला मानतो, तुम्ही मला मानता, पण सोमादादाचं रोखठोक असतं म्हणून बोलतो. तुम्ही चांगलं केलं, तुम्हाला मी स्वतःहून कधी मेसेजच केला नाही ना दे म्हणलं म्हणून, तुम्हीच केला ना, पण त्यामध्ये तुम्ही फेल झाला, नापास झाला. म्हणून लोकांना च्या बाबतीत होऊ नये म्हणून हा संदेश पोहोचवणं मला गरजेचं होतं. चला, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आता ह्यांचा मला कॉल येते, हे कॉल आल्यानंतर काय म्हणतात हे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला मी.